काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. बाईक चोरी करणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास राजूर पोलिसांनी अटक केली आहे. शंकर एकनाथ गांगड असं या गुन्हेगाराचं नाव असून हा आरोपी इगतपुरी तालुक्यातील उबाडे गावचा रहिवासी आहे. शंकर गांगड याने दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री चोरलेल्या बुलेट गाडीची कबुली दिली आहे. गाड्यांच्या चोरीच्या सत्रामुळे राजूरसह akole तालुक्यात खळबळ उडाली होती. मात्र राजूर पोलीस ठाण्याचे एपीआय दीपक सरोदे यांनी सापळा रचून या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. शंकर गांगड याच्याकडून रेसर बाईक आणि इतर गाड्या अशा दहा लाख ऐंशी हजार रुपये मुद्देमाल राजूर पोलिसांनी हस्तगत केलाय. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शेंडी येथून सुमारे एक लाख पन्नास हजार रुपयांची आणि राजूर येथून सुमारे एक लाख तीस हजार रुपयांची बुलेट मोटरसायकलची चोरी झाली होती. या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात अज्ञात गुन्हेगारांवर गुन्हेही दाखल करण्यात आले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांना सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध आणि गुन्ह्यातील गेलेला माल मिळवण्याबाबत आदेश दिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी चोरी झालेल्या घटनास्थळी भेटी देऊन गुन्हा करण्याची कार्यपद्धती पाहून शेंडी आणि राजूरमधील सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय बातमीदाराने दिलेल्या खात्रीलायक माहितीच्या आधारे गुन्ह्यांचा तपास करण्याकरता आपल्या स्टाफसह पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घोटी तालुका इगतपुरी येथे जाऊन सदर गुन्ह्यातील संशयित शंकर एकनाथ गांगड यास ताब्यात घेऊन त्यास पोलिसी खाक्या दाखवताच आपल्या साथीदारांसह बुलेट गाड्या चोरी केल्याची त्याने कबुली दिली. पोलीस तपासानंतर इतर हद्दीतील त्याने इतर मोटरसायकल चोरी केली असल्याचं कबूल केले. यावेळी त्याच्याकडून दहा रेसर मोटरसायकल असा एकूण दहा लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, पोलीस उपनिरीक्षक Shaikh, police head constable Altaf Shaikh, Vijay Mundhe, Kailas Nehe, Suvarna Shinde, Dilip Dagale, Ashok Gade, Vijay Phatangare, Manohar More, Sachin Shinde, Ashok Kale, Ashok Tambe, Rohini Wadekar आदींनी केली. राजूर पोलिसांच्या या दमदार कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. akole timesसाठी अमोल शिर्के, akole.
Rajur police स्टेशनच्या हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो माननीय ॲडिशनल एस पी श्री अ, श्रीरामपूर आणि आमच्या विभागाचे एस डी पी ओ साहेब श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या हद्दीतील जे मोटरसायकलचे गुन्हे होते त्याचा तांत्रिक विश्लेषणाअंतर्गत आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका इसमास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून सखोल चौकशीअंती राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील शेंडी गाव आणि राजूर गावातील दोन बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहे. तपासांती असे निष्पन्न झाले की सदरच्या आरोपीने नाशिक शहरातून तसेच शहापूर तालुक्यातून आणि भिवंडी तालुक्यातून बऱ्याच प्रमाणात मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून तब्बल रेसर बाईक ज्या आहेत त्या दहा जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सात पल्सर आहेत, दोन बुलेट आहेत आणि एक यामा कंपाची यामा कंपनीची आर वन फाईव्ह गाडी आहे. संबंधित गाड्यांच्या संदर्भात सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, वेगवेगळ्या विविध पोलीस स्टेशनमध्ये अ, गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपितांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. आरोपीकडून दहा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.